या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर चित्पावन संघाच्या वतीनं मंगलधाम इथं श्री महालक्ष्मी अष्टमी जागर सोहळा मोठ्या उत्साहात झाला. श्री महालक्ष्मी देवी मूर्तीच्या दर्शनाला 10,000पेक्षा जास्त विविध समाजातील भक्तांनी गर्दी केली होती. चित्पावन समाजाच्या कुळाचाराप्रमाणे गेल्या 46 वर्षांपासून महालक्ष्मी अष्टमी जागर सोहळा आयोजित केला जातो. यानिमित्त यंदाही विविध धार्मिक कार्यक्रम, महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तुलसी पूजनानं कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. आरती पठण, महानैवेद्य दाखवून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तांदळाच्या उकडीपासून महालक्ष्मीचा मुखवटा महेश गोखले, शुभम साने, अश्विनी भिडे, माधुरी करंदीकर आणि समाजातील माता भगिनी यांच्या उपस्थितीत साकारण्यात आला. सायंकाळी 7 नंतर जगदंबेची मूर्ती उभारण्यात आली. मूर्तीसमोर घागरी फुंकण्याचा कार्यक्रम महिलांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी कोल्हापूर शहरातील तब्बल 10,000 भाविकांनी रात्री 12पर्यंत देवीचं दर्शन घेतलं. याचं संयोजन अध्यक्ष मकरंद करंदीकर, उपाध्यक्ष प्रसाद भिडे, केदार जोशी, नंदकुमार मराठे, संतोष साने, किरण जोशी, निखिल गोखले, ऋषिकेश लिमये, दत्ता आपटे, सीमा गोखले यांच्यासह we for ours ग्रुपचे पदाधिकारी उपस्थित होते.